अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचा पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गुरुचरित्राचं पारायण, साप्ताहिक पारायण हे उद्यापासून सुरुवात होणार आहे. आज आहे गुरुवार. भरपूर लोकांना गुरुचरित्राचं पारायण करण्याची भरपूर इच्छा आहे, पण काही ना काही कारणास्तव ते गुरुचरित्राचं पारायण करू शकत नाहीये. बघा, जॉब आहे, लहान मुलं आहेत, वृद्ध आहेत, काही ना काही त्याची प्रत्येकाची पर्सनल अडचणी, प्रत्येकाचे पर्सनल प्रॉब्लेम्स असतात. पण भरपूर लोक असे असतात की त्यांना वेळ असतो, सगळं असतं, पण फक्त ते कारण देत असतात. पण भरपूर लोक असे देखील असतात त्यांना मनापासून सेवा करायची असते, पण काही कारणास्तव ते सेवा करू शकत नाहीत, तेवढा वेळ देऊ शकत नाहीत, किंवा गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे पण आपल्याला ते शक्य नाहीये. तर अशा सगळ्यांसाठी एक अतिशय उत्तम मार्ग म्हणजे संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं पारायण. संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं पारायण याच्यामध्ये अवघे 7 अध्याय आहेत. अवघे तुम्ही 7 अध्याय तुम्ही एका दिवसाचं पारायण करू शकता, तुम्ही 3 दिवसामध्ये 11 करू शकता, तुम्ही 7 दिवसामध्ये 11 करू शकता, तुमच्या इच्छेने. बघा, आता उद्यापासून साप्ताहिक पारायणाला सुरुवात होणार आहे, तर तुम्ही उद्यापासून देखील संक्षिप्त श्री गुरुचरित्राचे अध्याय जरी रोज तुम्ही एक एक जरी वाचला तर दत्त जयंतीपर्यंत तुमचं एक पारायण कंप्लीट होऊन जातं. आणि जर तुम्हाला नाही वाचायचं म्हणजे तुम्हाला एका दिवसात एक पारायण असे 7 पारायण करायचे तर तुम्ही असे देखील करू शकता, किंवा 7 दिवसात तर तुम्हाला 21 पारायण करायचे तर ते 21 पारायण देखील तुम्ही करू शकता. मग तुम्ही स्वतः ठरवायचं आहे की तुम्हाला 1 पारायण करायचं आहे, 3 पारायण करायचे आहेत, 11 पारायण करायचे आहेत, 21 करायचे आहेत. बघा, हे पारायण करत असतो.
प्रत्येकाच्या वेळेनुसार
आणि हे पारायण करायचं म्हटलं की अवघे 7 अध्याय आहेत त्याच्यामध्ये. तुम्ही म्हणजे स्वामीचरित्र सारामृताच्या पुस्तकाला जेवढा वेळ लागतो त्या ग्रंथाला तेवढाच वेळ आपल्याला संक्षिप्त श्री गुरुचरित्राचे पारायण करायला लागतो. आणि गुरुचरित्र पारायणाचं जितकं फळ आहे तितकंच संक्षिप्त म्हणजे गुरुचरित्र जो मोठा ग्रंथ आहे, जो 5वा वेद मानलेला आहे, अशा या ग्रंथा एवढंच महत्व या संक्षिप्त श्री गुरुचरित्राला आहे. तर तुम्ही म्हणाल की असं का, त्याच्यामध्ये 53 अध्याय, त्याच्यामध्ये अवघे 7 अध्याय, तरी सुद्धा त्याचं आणि याचं महत्व कसं काय? तर बघा, गुरुचरित्र हा ग्रंथच जो संक्षिप्त रूपामध्ये, अगदी थोडक्या रूपामध्ये तुम्हाला 7 अध्यायामध्ये थोडक्यात सांगितलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जे सांगितलेलं आहे ते जर आपण पठण केलं तर गुरुचरित्र पठण केलेल्याचं आपल्याला फळ मिळत असतं. जर तुम्हाला ते शक्य नाही तर तुम्ही हे पारायण देखील करू शकता. गुरुचरित्र पारायण करताना बघा, आपल्याला संक्षिप्त श्री गुरुचरित्र जर पारायण करायचं असेल तर तुम्ही पहिल्या दिवशी एक अध्याय, रोज एक एक जरी अध्याय वाचला तरी देखील तुमच्या 7 दिवसात म्हणजे दत्त जयंतीपर्यंत 7 अध्याय होतील. काही कारणास्तव तुम्हाला मासिक पिरियड्स वगैरे असेल किंवा तुम्ही गावी असाल, लग्न सराई आहे आणि तुम्हाला दत्त जयंती निमित्त गुरुचरित्राचं पारायण करायचं होतं पण तुम्ही काही कारणास्तव तुम्हाला झालं नाही, तर तुम्ही एक दिवसीय पारायण म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी देखील पारायण करू शकता, किंवा अगोदरपासून म्हणजे 3 दिवसात तुम्ही 11 पारायण करू शकता, किंवा 3 दिवसात तुम्ही 3 पारायण करू शकता, 5 करू शकता, 7 करू शकता, तुमच्या इच्छेने तुम्हाला करायचं आहे. बघा, 7 अध्याय फक्त आहेत संक्षिप्त श्री गुरुचरित्रामध्ये. जर तुम्हाला पोथी हवी असेल तर तुमच्या जवळपासच्या केंद्रात जावा, तुम्हाला संक्षिप्त श्री गुरुचरित्राची पोथी मिळून जाईल आणि ते जरी पठण केलं तरी देखील चालणार आहे. काहीच शक्य नाहीये. आणि बघा, आपल्या जीवनामध्ये जे काही संकट येतात, अडचणी येतात, काय आपल्या हातून चुकून माकून काय पाप घडलेलं असेल तर या सगळ्यातून मुक्ती मिळवायची असेल, ऋणमुक्ती मिळवायची असेल, तर आपल्याला नक्कीच संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं, गुरुचरित्र नाही जमत तर संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. हे पारायण केल्यामुळे आपल्या ज्या जीवनामध्ये जे आपल्या हातून जी काही नकळत कळत नकळत जी काही पापं वगैरे घडलेली आहेत किंवा जी काही संकटाचा सामना आपण करतोय त्यातून मार्ग मिळायला सुरुवात होतो आणि पापांचा नाश देखील व्हायला सुरुवात होतो. तर त्यामुळे बघा तुम्ही नक्कीच ह्या सप्ताह काळामध्ये आवर्जून तुम्ही करा. नाही जमलं या सप्ताह काळामध्ये तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून सुरुवात करू शकता, कोणत्याही महिन्यातील कोणत्याही गुरुवारपासून सुरुवात करू शकता किंवा दर गुरुवारी जर तुम्ही वाचलं तर भरपूर लोक असं देखील वाचतात दर गुरुवार, किंवा रोज जरी वाचलं तरी देखील चालणार आहे, काही हरकत नाही. अवघा पाऊण तास लागतो, कोणाकोणाला बघा 1 तास लागेल, कोणाकोणाला 1.5 तास लागेल, प्रत्येकाच्या वाचण्याच्या स्पीडवरती आहे तो. त्यामुळे आपण ठरवायचं आहे आपण किती पारायण करायचे आहेत, किती दिवसात करायचे आहेत किंवा आपण या 7 दिवसात करायचे आहे की नंतर करायचे आहे, ते तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही व्यवस्थित ते ठरवायचं आहे. आणि बघा वेळ म्हटलं तर तुम्ही पहाटेपासून सायंकाळी 4 वाजेपर्यंत कधीही पारायण करू शकता. फक्त 12 ते 12:30 ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे, ती वेळ तेवढी सोडायची आहे 12 ते 12:30. आणि तुम्ही दिवसभरामध्ये म्हणजे 4 वाजेपर्यंत तुम्ही पहाटेपासून कधीही करू शकता. त्यामुळे या पारायणाला अशी कोणती बंदी नाही. फक्त कांदा लसूण तुम्ही वर्ज्य करायचा आहे, ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे, मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. संकल्प घेऊन ही सेवा करायची आहे. तर तुम्हाला संकल्प कसा घ्यायचा माहीत आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मी संकल्पाबद्दल सांगत असते, कारण संकल्प घेऊन ही सेवा करायची आहे आपल्याला. गुरुचरित्र संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायण का असेना पण ते पारायण आहे आणि ते तितकंच पवित्र आहे. आणि शेवटी काय आहे, आपले भाव महत्वाचे आहे, आपली श्रद्धा किती महत्वाची आहे ते महत्वाचं आहे. कारण बघा गुरुचरित्राच्या अवतरणिकेमध्ये पण सांगितलेलं आहे, मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. जर या संकटातून बाहेर पडायचं असेल, सगळे करून थकला आहात, असं म्हटलं जातं की वर्षातून कमीत कमी 3 तरी पारायण आपल्या घरामध्ये व्हावेत. नाही जमत तर कमीत कमी 1 तरी करण्याचा प्रयत्न करत जा. कधीच नाही केलं, पहिल्यांदाच करणार आहे तरी देखील मनामध्ये भीती बाळगायची नाहीये. तुम्हाला गादीवरती वगैरे बसायचं नाही, तुम्हाला गुडघ्याचा वगैरे प्रॉब्लेम आहे, मेडिकल कंडिशन आहे, तर तुम्ही खुर्चीवर बसून देखील हे पारायण करू शकता. ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे, परान्न पूर्णपणे टाळायचं आहे. जे नियम गुरुचरित्राच्या पारायणाला आहेत तेच सगळे नियम इथे लागू होतात. त्यामुळे बघा आपली डेट वगैरे बघून मगच पारायणाला बसायचं आहे. जसं की सांगितलं, झोपण्याची जागा बदलायची आहे. आपल्याला पूजा मांडणी करायची का, तर हो पूजा मांडणी करायची आहे. एक चौरंग मांडा, जागेचा अभाव असेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये छोटीशी पूजा मांडणी करू शकता तिथेच, किंवा खाली एक चौरंग मांडायचा आहे, त्याच्यावरती पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. त्याच पद्धतीने पिवळ्या किंवा नारंगी रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे, त्याच्यावर दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची मूर्ती, फोटो असेल त्याची स्थापना करायची आहे. एका कलशाची स्थापना करायची आहे, एखादं फळ ठेवायचं आहे, महाराजांना तुळशीची पानं व्हायची आहेत, त्याच पद्धतीने फुलं, हार वगैरे अर्पण करायचे आहेत. एक तुपाचं निरंजन लावायचं आहे, तूप नसेल तर तेलाचं निरंजन लावा, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. आपली जी संक्षिप्त गुरुचरित्राची पोथी आहे त्याच्यासाठी एक छोटासा पाट ठेवायचा आहे, पाटावरती एक वस्त्र अंथरा आणि संक्षिप्त श्री गुरुचरित्राची पोथी झाकण्यासाठी एक वस्त्र ठेवायचं आहे. ज्या पद्धतीने गुरुचरित्राचं पारायण करणार आहोत त्याच पद्धतीने आपल्याला संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे.
आणि या सगळ्या नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे. तुम्हाला समजलंच असेल, साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला. अवघे 7 अध्याय असतात, 1 ते 1.5 तास, कधी कधी पाऊण तास लागतो, कधी कोणाकोणाला जास्त वेळ लागतो. म्हणजे प्रत्येकाच्या वाचण्याच्या स्पीडवरती ते अवलंबून आहे आपण किती करतो. एका दिवसात तुम्ही 3 पारायण देखील करू शकता, एका दिवसात तुम्ही 2 देखील करू शकता, एका दिवसात तुम्ही 5 देखील करू शकता. तुमच्या कपॅसिटीनुसार तुम्ही करू शकता. आता तुम्हाला कशा पद्धतीने करायचे आहेत, किती करायचे आहेत ते तुम्ही ठरवायचं आहे आणि नंतर तुम्हाला पारायणाला बसायचं आहे. पारायणाला बसण्या अगोदर आपल्या जवळपासच्या केंद्रात मठात जायचं आहे. महाराजांना एक नारळ, खडीसाखर, फूल ठेवायचं आहे आणि आपण हे पारायण कशासाठी करत आहोत, कोणत्या इच्छेसाठी करत आहोत ते सांगायचं आहे. मग पारायणाला बसायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला नक्कीच गुरुचरित्र पारायणाचं फळ हे संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण देखील मिळणार आहे. जर शक्य असेल तर नक्कीच करायचं आहे. तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्हाला जे शक्य असेल ते करा. कधी कधी असं होतं की घरामध्ये आपण करू शकत नाही, तर तुमच्या जवळपासच्या मठामध्ये जाऊन तुम्ही 1 तास द्या स्वतःसाठी आणि तिथे बसून जरी तुम्ही पठण केलं संक्षिप्त श्री गुरुचरित्र तरी देखील चालणार आहे, काही हरकत नाही. मठामध्ये कोणी कोणाला अडवत नाही. तिथे जायचं पोथी घेऊन आणि तिथे जरी हा ग्रंथ नेऊन तुम्ही पठण केलात, फक्त नियमांचं वगैरे सगळं पालन करायचं आहे, परान्न वर्ज्य करायचं, वर्ज्य आहे, पाणी सुद्धा आपल्या घरचंच प्यायचं आहे. अशा पद्धतीने सगळ्या नियमांचं पालन करून आपल्याला हे पारायण करायचं आहे. तुम्हाला थोडक्यात समजलं असेल तरी देखील तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या चॅनल प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. श्री स्वामी समर्थ.